घरातील गणपती व गौरी सजावट स्पर्धा आमदार रविंद्र हेमराज धंगेकर यांच्याकडून पंधरा हजार घरात पोहोचली पैठणी. कसबा मतदारसंघ येथील हिंद माता प्रतिष्ठानतर्फे महिलांसाठी गौरी गणपती सजावट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. मागील पंचवीस वर्षापासून ही स्पर्धा आयोजित केली जाते. गणेश उत्सव आणि गौरी गणपतीचा सण आणखीन गोड करण्यासाठी तसेच महिलांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी हा उपक्रम मोठा ठरला आहे. कार्याध्यक्ष हिंद माता प्रतिष्ठान गोपाळ आगरकर म्हणाले, या स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या प्रत्येक महिलांसाठी हमखास एक पैठणी भेट दिली आहे. कलागुणांना वाव देण्यासाठी घरगुती गौरी गणपतीची सजावट स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. हिंद माता प्रतिष्ठानतर्फे आयोजित या गौरी गणपती देखावा स्पर्धेमध्ये विजयी ब स्पर्धकास बक्षीस दिले जाईल. गौरी गणपती निमित्ताने कसबा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार रविंद्र धंगेकर यांच्या नेतृत्वाखाली गेली पंचवीस वर्षे सातत्याने पैठणी साडी वाटप कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन केले जाते.
माझं नाव सो अनिता मुकेश भोकरे, राहणार चौदाशे एक कसबा पेठ, पुणे अकरा. हा उपक्रम आहे ना भाऊंचा खूप चांगला आहे आणि सगळ्यांना म्हणजे ज्यांच्या घरी गौरी असतील त्यांच्या घरी दरवर्षी साड्या येतात आम्हा आमच्या गौरींना. आणि मला दोन हजार दहापासून भाऊंच्या ह्या ह्यांच्याकडून भाऊंच्याकडून आम्हाला बक्षीस मिळतं. पहिलं बक्षीस असतं मला दरवर्षी ह्या उपक्रमात. आत इथं राहायला
नाही नाही
दोन हजार दहापासून चालू आहे आमचं. दोन हजार दहापासून
काय काय सज सजावट काय काय करायला लागतं ते पण सांगाल?
सर्व काही छोट्या छोट्या गोष्टी असतात.
नाही, एक कुठनं सुचते थीम तुम्हाला?
थीम म्हणजे की शे छत्रपतींची सगळे मिळून करतो आणि शिवजयंती पण आमच्याकडे जोरात असते, त्यामुळं सगळ्यांना शिवाजी महाराजांची पण आवड असल्यामुळं आम्ही दरवेळेला वेगवेगळे उपक्रम असतात त्यांनी आमच्याकडे, असं एकच नाही, वेगवेगळे असतात.
आम्ही सगळे मिळून असं ठरवतो.
हे भाऊचे कार्यक्रम होतात तर अं, काय काय त्यात तुम्ही हे घेता म्हणजे काय वाटतं म्हणजे?
हां, खूप सुंदर, म्हणजे भाऊंसारखा उपक्रम कुठेही झालेला नाही. म्हणजे काय माहिती आहे, दिवाळीपासून आम्हाला सगळं येतात. म्हणजे एखाद्याच्या घरी जर दिवाळी होणार नसेल तर भाऊंच्यामुळं त्याची दिवाळी होते. रांगोळी, पणत्या सगळं असतं त्यांच्याकडं. गुढीपाडव्याला गुढीची गाठी येते आम्हाला. म्हणजे भाऊंचे सगळे उपक्रम हे आहेत, उपयुक्त आहेत.
चांगले.
सगळे सगळे सण साजरे असतात.
सगळेच सगळे सण येतात.
येत्या काळात विधानसभा येत आहे, कसा पाठिंबा असेल तुमचा त्यासाठी?
बरं बरं, देणार ना आम्ही, भाऊ आमचे आहेत. <laughs> देणार जरूर जरूर.
चालेल.
वीस वर्षापासून ते नगरसेवक झाले, तेव्हापासून आम्हाला साड्या मिळतात. खूप आनंद होतो, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक अभिनंदन.
काय भेटतं म्हणजे सजावट स्पर्धा असते म्हणजे काय असतं?
साडी स्पर्धा असती, गौरी सजावट, गणपती सजावट, त्याच्यामध्ये पूर्णपणे आम्हाला सहकार्य करतात ते दरवर्षी. त्यांचा प्रत्येक उपक्रम आम्हाला खूप आवडतो.
दरवर्षीप्रमाणे धंगेकर साहेबांकडनं आम्हाला साडी अर्पण केली जाते देवीला आणि सर्वांचं शूटिंग केलं जातं. हा उपक्रम खूपच चांगला आहे, आम्हाला तो आवडतो.
मग काय वाटतं ताई, का भावांचं सा- साडी जाते भाऊंकडून?
भाऊंचं कार्य खरंच खूप सुंदर आहे आणि हे करतात देवीसाठी सेवा, खूप छान वाटते आणि बायकांनाही त्यात आनंद असतो की एवढं सगळं सेवा करतात. त्यामुळं धंगेकर साहेब खूप कोऑपरेटिव्ह करतात अशा वेळेला आम्हाला.
हे.
शारदाताई मुंडे. आज पुणे शहराचं वैभव असलेलं कसबा पेठेतील आगळं वेगळं वैभव म्हणजे आमचे रवींद्रजी धंदे धंगेकर भाऊ. खऱ्या अर्थानं आज बहिणींच्यासाठी खऱ्या अर्थानं आज बहिणींच्यासाठी, माहेरवाशिणींसाठी जो हा साडीचा आहेर जे अनेक वर्षापासून देत आहेत तो एक आगळा वेगळा उपक्रम आहे. आणि गाण्यातच म्हटलं आहे की बंधू येईल माहेरी न्यायला. मग तो बंधू कसा असतो? तो रवींद्र भाऊंसारखा असतो की जो साडी चोळी घेऊन आमच्यासाठी इथं नेहमी आमच्या या कस आम्ही माहेरी आलेलो आहोत आज आणि आमच्या भाऊंनी आता सगळ्यांनी आमच्याबरोबर पण परवा आणि रवींद्र भाऊंना सुद्धा अनेक वर्षापासून ओळखते मी आणि पिंपरी चिंचवडसुद्धा मध्ये ते नेहमी येतात. पण आमची ही वहिनी असेल, जयश्री वहिनी असेल, रुपाली वहिनी असेल, आमचा अजित भाऊ, आमचा सतीश भाऊ, सगळेजण नेहमीच तुमच्या नावाचं कौतुक करत असतात. आणि अखंड एक दोन शब्द मी त्यांच्यासाठी बोलते. कीर्ती सुगंध तव कार्याचा तळपवा, यशस्वीतीचे चौघडे वाजत राहो, अशीच त्यांची दिगंतर कीर्ती राहो. ज्याला उडायचं असतं त्याला क्षितिज दिसत नसतं, अशी गगन भरारी गरुड झेप आसमंतात माझ्या ह्या रवींद्र भाऊची जाओ. आणि जे पंखांना बळकटी देण्याचं कार कसबा पेठ वासियांनी असं आत्तापर्यंत केलं आहे, पुढे पण करो आणि असंच त्यांची गगन भरारी आसमंतात जाऊ ही गणरायाच्या आणि गौरीच्या चरणी प्रार्थना करते आणि वाणीला विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेली पंचवीस वर्षे आम्ही हा उपक्रम राबवतो आहे. फॉर्म आत्तापर्यंत बारा पंधरा हजार फॉर्म झाले. अजून लोकांचे फॉर्म मागण्याची लोक अजून फॉर्म मागत आहेत, ऑफिसवर गर्दी करत आहेत. आम्ही जी बा ही दरवेळेस गौरी गणपती साठी पैठणी ज्या घरात जाऊ तिथं व्हिडिओ काढून एक महिलेला पैठणी आणि नंतर बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आम्ही हा घेतो. दरवर्षीचा हा उपक्रम आमचा गेली पंचवीस वर्ष करतो.
मग जेवढे फॉर्म भरले तेवढे साडी दिली जाते.
हो, जेवढे फॉर्म आलेत तेवढे सगळ्यांना आम्ही भेटवस्तू म्हणून साडी पैठणी देतो.
भाऊच्या मागे काय उपक्रम म्हणजे काय असतं, हेतू काय?
काही नाही, एक आपल्या वार्डातली लोकांना मदत आणि ज्यांच्या घरी गौराई असती त्यांना हा भा भावाकडून बहिणीसाठी आहेर असतो, त्यासाठी हा उपक्रम आम्ही राबवलेला आहे.
ठीक आहे. पुणेकरांना शुभेच्छा काय देणार गणपतीत? काय मागणं?
प्र सर्वप्रथम मी सर्व पुण्यनगरीतील सा शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन वर्ष पावन झालेल्या पुण्यनगरीतील सर्व नागरिकांना गणेशोत्सवाची हार्दिक शुभेच्छा देतो आणि गणरायाला एक साकडं घालतो की पुण्यातले सगळे लोक सुसुशीत, आनंदी, आरोग्यदायक आणि सफल राहो ही चरणी प्रार्थना करतो.